मला असं वाटतं आमच्यासाठीच नाही म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही महायुती सुसाठी सुद्धा निकाल धक्कादायक आहे कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते म्हणजे अनेक दावे प्रतिदावे होत होते पण अगदी सव्वा दोनशेच्या जा घरात जागा महायुतीला मिळालेल्या तर हे आकलनाच्या पलीकडचं त्याच्यात खोलात जावं लागेल काय कारणं आहेत त्याचा अभ्यास करावा लागेल शंकास्पद वाटते ही सिस्टम त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू सर ग्रामीण सात हजाराने लातूरग्रामीणच्यावर प्रॉब्लेम होतोय सात हजारांना तुम्ही घेऊन येत काय सांगा नाही याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली ती सगळीकडेच अटीतटीची झाली म्हणजे महाराष्ट्रभर निकाल आपल्या पुढं आलेले आहेत त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्त्व असतं आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावरी निवडणूक आम्ही हारलो आहे त्याच्या कारणामध्ये आम्ही जाऊ कारणं काय ती शोधून काढू काम करू त्याच्यावर आणि मला असं वाटतं की <coughs> राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये अर्जित होत असते आणि त्यातनं काही नाव उमेद होण्याची गरज नसते आपण काम करत राहायचं लाडकी बहीण योजना असं प्रथम दर्शनी तरी आहे मनोज जनंगे पडले यांचा काही इम्पॅक्ट दिसतोय या निवडणुकीवर मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होतं ते आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये <clears throat> त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही कारण ते एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुका न लढण्याची भूमिका घेतली होती त्यामुळे ते निवडणुकीपासून दूर होते त्यामुळं त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छितो वातावरण महाविकास आघाडीच्या बाजून होतं आणि निकाल आता जो आलेला आहे हो एकदम अपोजिट आलेला आहे काय काय वाटतंय आश्चर्यकारक आहे त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे याच्यामध्ये आपल्याला आम्हाला तरी खोलत जावं लागेल राजकीय पक्षांना आणि कारण मीमांसा करावी लागेल ते करता येईल प्रथम दर्शन तीन कारण काय वाटतात प्रथम दर्शन तीन कारण काय वाटतात महाविकास आघाडीच्या पराभवाची आकलनाच्या पलीकडचं आहे त्यामुळे मी कारण काय आता सांगून माझं थँक्यू